नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुरीच्या डाळीची आमटी किंवा भाजी म्हणू शकतो आपण त्याला. त्याला सोलाने पण म्हणतात. अशा तुरीच्या शेंगा येतात, या दिवसातच येतात थंडीमध्ये आणि छान लागतात. नेहमी थंडीत जे काही येतं ते छानच असतं म्हणा. भाज्या नवीन खायला पाहिजेत. तर हे सोलून घेतलेत मी असे हे दाणे. त्यामध्ये एक बटाटा चिरून घेतलेला आहे. त्यासाठी लागणारा मसाला बघूया. ते सुकं खोबरं घेतलं आहे थोडंसं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक हिरवी मिरची आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे फोडणीसाठी. तर आता आपण हा जो मसाला आहे हा पहिले मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथे आपण कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घालूया तेल. इथे आपलं तेल तापलं आहे, मी थोडी मोहरी घालून बघितलं होतं. त्यामध्ये घालूया आपण एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली तर आपण घालूया जिरं, हिंग आणि आपण हा एक कांदा चिरला होता, बारीक आहे कांदा, आपण घालूया. इथे माझ्याकडे आता टोमॅटो नाही आहेत, पण जर टोमॅटो घालाय असतील ना तर एक या कांद्याबरोबरच घाला, छान लागतात. घालूया ही हळद, त्यामध्ये घालूया आपण हा जो वाटलेला मसाला आहे तो. छान आपण परतून घेऊ त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. इथे बघा आपला एकदम मसाला छान लालसर झालाय. मध्ये घालूया आपण मस आपला घरचा मसाला एक ते सव्वा चमचा, परतून घेऊ आणि तिथे त्यामध्ये घालूया आपण थोडंसं गरम पाणी, घालूया चवीनुसार मीठ. मसाला आपल्याला जरा दोन एक मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघा मसाल्याला छान तेल तेल सुटलंय. गरम पाणी घातलं का छान तेल सुटतं, म्हणून नेहमी गरमच घालायचं. आता आपण हे जे तुरीचे दाणे आणि बटाटा ठेवला आहे तो आपण घालूया.
आपल्या बाजूला गरम पाणी पण छान उकळलं आहे. आता आपण ते उकळतं पाणी यामध्ये घालू आणि याला शिजू देऊया. मी भाताबरोबर पण हीच आमटी ठेवली आहे, त्यामुळे थोडा रस ठेवणार आहे त्याला. आता आपण झाकण ठेवूया आणि शिजू देऊ भाजी. आपली अख्खे तूर आणि बटाटा याची भाजी तयार झाली आहे. मग तिला आपण आमटी म्हणू शकाल किंवा भाजी म्हणू शकाल, कारण भाताबरोबरच खाणार आहे. अप्रतिम झाली आहे, खूप छान सुगंध सुटला आहे. या थंडीमध्ये ह्या तुरीच्या शेंगा खूप मिळतात, थंडीमध्येच मिळतात. तर वेगवेगळे प्रकार आपण करून खातो, तर त्याच्यातला हा एक प्रकार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. मी बरोबर तांदळाची भाकरी ठेवली आहे, तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तुमचा अनु अनुभव आम्हाला शेअर करा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी रेसिपीबरोबर. धन्यवाद.